पालघरमध्ये आदिवासी आरक्षण बचावासाठी विराट मोर्चा. धनगर व बंजारा समाजाच्या घुसखोरीविरोधात आदिवासी एकत्र. आज पालघर शहरात आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती यांच्या वतीने एक भव्य व शांततेत पार पडलेला मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमाती सेंट प्रवर्गात सामावून घेण्याच्या प्रयत्नांचा निषेध करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध भागात धनगर व बंजारा समाज हे आदिवासी प्रवर्गात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात आंदोलने सुरू आहेत. त्याच अनुषंगाने आज पालघर येथे आदिवासी आरक्षण बचाव हे ब्रीदवाक्य घेऊन मोठ्या प्रमाणावर आदिवासी समाज एकत्र आला. या मोर्चात सर्व पक्षातील आदिवासी आजी, माजी खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच तसेच विविध आदिवासी संघटना, संस्था, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपस्थितांनी आदिवासी हक्क आमचा आहे, धनगर बंजारा घुसखोरी बंद करा, आदिवासी आरक्षण वाचवा अशा जोरदार घोषणा दिल्या. मोर्चाच्या शेवटी आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाने पालघर जिल्हाधिकारी डॉ इंदुराणी जाखड यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी खालील मागण्या केल्या. धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करू नये, आदिवासी ते बिगर आदिवासी जमीन हस्तांतरणावर ठाम विरोध कायम ठेवावा, बोगस आदिवासींना मिळालेली अनुसूचित जमातीची जातवैधता प्रमाणपत्रे त्वरित रद्द करावीत. मोर्चा शांततेत आणि शिस्तीत पार पडला असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळे प्रशासनाकडून तसेच समाजातील विविध घटकांकडून मोर्चातील सहभागी आदिवासी बंधू भगिनींचे कौतुक करण्यात येत आहे. या मोर्चाद्वारे आदिवासी समाजाने राज्य सरकारला स्पष्ट संदेश दिला आहे की आदिवासींचे आरक्षण आमचे अस्तित्व आहे आणि ते कोणालाही देणार नाही.